माझे वडील प्रकाशजी वानखेडे काय म्हणतात दादा सिटी? माझे वडील प्रकाशजी वानखेडे म्हणतात, आता तरी गुलामगिरी करू नका, आता तरी गुलामगिरी करू नका, समाज कंटकासोबत फिरू नका, जो 1500 साठी आपले मत विकतो अशा हरामखोराला जय भीम करू नका. काय म्हणतात माझे वडील? आता तरी गुलामगिरी करू नका.
क्या कहने.
मतदान आहे जोड म्हणून सांगत आहे. आता तरी गुलामगिरी करू नका, समाज कंटकासोबत फिरू नका, जो 1500 साठी आपले मत विकतो प्रकाश, अशा हरामखोराला जय भीम करू नका.
फिरू नका,
प्रताप सिंह जी छोड़ो झमेला, प्रताप सिंह जी नागपुर का, नागपुर का देखो तो मेला, प्रताप सिंह जी छोड़ो झमेला, नागपुर का देखो तो मेला. 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि म्हणून माझे आजोबा प्रताप सिंग गोंधळे काय म्हणतात? प्रताप सिंग जी छोड़ो झमेला, प्रताप सिंह जी छोड़ो झमेला, नागपुर का, नागपुर का देखो तो मेला, माझी दीदी परिताई कांबळे हिच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. आणि तिचं काय म्हणणं आहे? प्रताप सिंग जी छोडो झमेला, प्रताप सिंग जी छोडो झमेला, नागपुर का, नागपुर का देखो तो मेला, नागपुर का देखो तो मेला, नागपुर का देखो तो मेला. 20 लाख 25 लाख 20 लाख आते हर साल, अजी 20 लाख आते हर साल, आणि यह मेरे 20 लाख आते हर साल, ये मेरे भीम का कमाल, 20 लाख आते हर साल, ये मेरे भीम का कमाल, 20 लाख आते हर साल, ये मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल, भिखारी बने हैं मालामाल, ये मेरे भीम का कमाल, भिखारी बने ये मेरे भीम का कमाल, ये मेरे भीम का कमाल.
एकदम काय म्हणतो त्याला स्तुतीलायक आहे. त्यांचं या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं, त्यांच्या मुलींचं अभिनंदन करतो. आणि थोडंसं आम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आमची रजा घेतो. आणि या ठिकाणी BM Pawar साहेब, आपले नारायणरावजी या, आपण यांचं स्वागत करू. वानखेडे साहेबांचं, त्यांच्या मुलींचं, त्यांचं सगळं हे सेटचं. कीर्तनेताई आपण पण या, या इथे या. चिखलीकर साहेब, विजय वानखेडे, स्वप्नील या. आणि माझ्यातर्फे तुम्ही बक्षीस म्हणून देत नाही मी, लक्षात घ्या, हे जे प्रबोधन करत आहेत, ह्या प्रबोधन कायमस्वरूपी सुरू राहावं यासाठी एक माझं एक त्यांच्यासाठी स्फूर्ती मिळावी म्हणून मी एक माझ्यातर्फे एक छोटीशी भेट देत आहे.
एक जण फोटो मारतो.
ताई आले या ना, तुमचं ताईचं मिटलं या. आज माझ्यामुळे मिटलं, बरोबर आहे ताई. मला कसं आहे म्हणजे नाही काय नाही मिटलं म्हणजे अजून जास्त. येस तू बेटा,
लहान लेकरावानी सांभाळले, मुलगा आहे माझा.
येस येस नाही, देर म्हणजे भाऊच असतो, मुलगाच असतो.
चलो राईट.
नारायण ओके, तुम्ही प्लीज जय भीम, जय भीम.
मित्र हो, भीम बुद्धाच्या तत्वाला जागणारा पाहिजे. ज्ञानेश पुणेकर म्हणतात, भीम बुद्धाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, द्वेष दुर्बुद्धीला त्यागणारा पाहिजे, आचरण शुद्ध ठेवून सरळ वागणारा पाहिजे आणि उद्धार करत्या बापाचं नाव सांगणारा पाहिजे.
उद्धार करत्या बापाचं नाव सांगणारा पाहिजे.
आणि ह्या चार लाईनी ऐकून घ्या आनंदादा. इथे दगडाचे देव दूध पितात, इथे दगडाचे देव दूध पितात आणि देवाला मानणारे गोमूत्र पितात.
इथे दगडाचे देव दूध पितात, देवाला मानणारे गोमूत्र पितात. ज्यांनी भीम बुद्धाचे विचार वाचले प्रकाश, ते माणसं रोज ज्ञानाचे अमृत पितात.
ते माणसे रोज ज्ञानाचे अमृत पितात.
क्या बात है. ये भी शेर देखिए, ज्ञानेश पुणेकर कहते हैं कि द्रौपदीची लाज लुटण्या दुर्योधनाची टोळी होती. द्रौपदीची लाज लुटण्या दुर्योधनाची टोळी होती, होळीला पेटविण्या लाकडाची मोडी होती. मनूच्या ग्रंथामध्ये वर्णभेदाची जाडी होती, पण माझ्या भीमाच्या ज्ञान बंदुकीत कायद्याची गोडी होती.
माझ्या भीमाच्या ज्ञान बंदुकीत कायद्याची गोडी होती.
आनंदादा, कारण इथं खऱ्याचा खोटं करता येते, इथं खऱ्याचा खोटा करता येते, नकली जय भीम करून पोट भरता येते. इथं खऱ्याचा खोटा करता येते, नकली जय भीम करून पोट भरता येते. भीमाच्या विचाराचं काही घेणं देणं नाही तुला प्रकाश, तुला फक्त खिशात नोट भरता येते.
तुला फक्त खिशात नोट भरता येते.
आणि पहा, मी असं बोलणार नाही, परंतु 1500च्या नोटावरती गांधीजींचा फोटो आहे. माझे मामा बोदडे ज्या वेळेस हयात होते ते म्हणत होते की पाय गड्या प्रकाश, 1500च्या नोटावरती गांधीजींचा फोटो आहे, पण दुर्दैव एवढं आहे की ही नोट जर नाल्यात पडली, 10-15 मिनिट जर नाल्यात राहिली तर जगातल्या कोण्याच दुकानात चालत नाही. बोदडे म्हणत होते 1500ची नोट जर नालीत पडली, गटारात पडली तर ते जीर्ण झाल्यावर चालू शकते का कुठं? आणि आपल्या बाबासाहेबाचा फोटो 1 रुपयाच्या नाण्यावरती आहे, 10 रुपयाच्या नाण्यावरती आहे. तो नाणं कुठंही पडू द्या म्हणे, त्याचा बालही बाका होत नाही.
काहीच होत नाही त्या नाण्याला. आणि गांधीजीचा फोटो 1000-500च्या नोटावर. म्हणून ह्या चार लाईनी आहे का, जीर्ण झालेली नोट कधी चालत नाही, जीर्ण झालेली नोट चालत नाही, खरं असेल तर खोटं चालत नाही. बरं झाला भीम माझा नोटावरती नाही प्रकाश, कारण जिथे गांधीजी जातो तिथे भीम जात नाही.
जिथे गांधीजी जातो तिथे भीम जात नाही.
जिथे गांधीजी जातो तिथे भीम जात नाही. याचा अर्थ कसा आहे माहित आहे? मटणाच्या दुकानात गांधीजीची नोट, दारूच्या दुकानात
गांधीजीची नोट,
आणखी कुठं कुठं जाते याची काय सांगायची गरज आहे काय? म्हणून गीत उत्कृष्ट गीत आपल्या पदरात देत आहो बांधवांनो, ऐका. 100 वर्षातल्या विद्वानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विद्वत्तेमध्ये प्रथम क्रमांक आला. शब्दाकडे लक्ष द्यावं. वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला भीम पाहिला, वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला भीम पाहिला, जातीवादी अन्यायाशी लढलेला भीम पाहिला. वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला भीम पाहिला, जातीवादी अन्यायाशी लढलेला भीम पाहिला. या जगातल्या 100 विद्वानामध्ये प्रकाश जगात एक नंबर विद्वान असलेला भीम पाहिला. म्हणून हो माय मावल्यांनो, या गीताकडे लक्ष द्या, ऐकावं. बसे वर्गाच्या बाहेर सांभाळ, बसे वर्गाच्या बाहेर, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बसे वर्गाच्या बाहेर, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बसे वर्गाच्या बाहेर. या जगातले 100 विद्वान शोधले, अमेरिकेने 100 विद्वान शोधले आणि त्या 100 विद्वानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रथम क्रमांक लागला विद्वत्तेमध्ये. एक शाळेच्या बाहेर बसलेला विद्यार्थी संपूर्ण जगामध्ये प्रथम क्रमांकाचा विद्वान ठरला आहे. म्हणून टाळ्या वाजवा जरा बांधवांनो. म्हणायचं आहे, बस वर्गाच्या बाहेर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर. कारण टपोरे डोळे, आहो टपोरे डोळे, टपोरे डोळे राजरूपाचा भीमराव आंबेडकर. टपोरे डोळे, आहो टपोरे डोळे, आहो टपोरे डोळे, आहो टपोरे डोळे राजरूपाचा भीमराव आंबेडकर, त्याचा एक नंबर. बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर, बस वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर. आहे का? बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर. ख्यातनाम कवी प्रतापसिंग बोदडे लिहितात आणि काय म्हणतात, वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला विद्यार्थी या जगात प्रथम क्रमांकाचा ठरलेला आहे विद्वान. ऐकावं. शिक्षणातले अडथळे, शिक्षण अडथळे जीवनात आले जेवढे, शिक्षणातले अडथळे जीवनात आले जेवढे, शिक्षणातले अडथळे जीवनात आले जेवढे. मग भीम चढून वरती आला, भीम चढून वरती आला, जातीचे डोंगर कडे, भीम चढून वरती आला, जातीचे डोंगर कडे, भीम चढून वरती आला, जातीचे डोंगर कडे. भीम चढून वरती आला, जातीचे डोंगर कडे. कसे
कसे?
अरे जणू तान्हाजी चढून गेला, अरे जणू तान्हाजी चढून गेला उंच कोंढाण्यावर, अरे जणू तान्हाजी चढून गेला उंच कोंढाण्यावर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर. ऐकावं, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर. ख्यातनाम कवी प्रतापसिंग बोदडे लिहितात आणि काय म्हणतात ऐकावं. साऱ्या जगातले 100, साऱ्या जगातले 100 विद्वान शोधले बर, साऱ्या जगातले 100 विद्वान शोधले बर, साऱ्या जगातले 100
विद्वान शोधले
साऱ्या जगातले 100 विद्वान शोधले बर, या 100 वर्षातले, या 100 वर्षातले नोंदवले फलकावर, या 100 वर्षातले नोंदवले फलकावर, या 100 वर्षातले
नोंदवले फलकावर.
मग काय झालं?
मग काय झालं?
अरे अमेरिकेने भीमास म्हटले विद्येचा सागर, अरे अमेरिकेने भीमास म्हटले विद्येचा सागर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर. हो जिओ जिओ, क्या बात है भाई वाह. दोस्तों, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर. ज्ञानेश पुणेकर म्हणतात, जिस पाखंडी ने तेरा ये हाल कर डाला, जिस पाखंडी ने तेरा ये हाल कर डाला, मैंने माना कि तुझे कंगाल कर डाला. जिस पाखंडी ने तेरा ये हाल कर डाला, मैंने माना कि तुझे कंगाल कर डाला, मगर भीम जी ने ऐसा कमाल कर डाला, भर दी ज्ञान से झोली और माला माल कर डाला.
म्हणून म्हणायचं आहे, साऱ्या ग्रंथामधलं धन, साऱ्या ग्रंथामधलं धन त्यानं लुटला एक एक कण, साऱ्या ग्रंथामधलं धन.